ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या वतीने आयोजित केलेल्या नारायणगाव परिसरातील सर्व जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमात म्हणजेच नारायणगाव महोत्सव दोन हजार चोवीसमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध बालगायिका श्रेया गाढवे हिने आपली कला सादर करून उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. मान्यवरांच्या हस्ते तिचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यासाठी तिने सुंदर गायन गात लावणीच्या ठेक्यावर मुलांना नृत्य करण्याचा आनंद दिला. या सांस्कृतिक महोत्सवामध्ये नारायणगावमधील नऊ जिल्हा परिषद शाळांमधील सुमारे चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा आनंद लुटला. कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, नारायणगाव विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Santosh Nana Khaire, vice chairman Kiran Wajge, sarpanch doctor Shubhada Wavhal, माजी उपसरपंच संतोष वाजगे, आरिफ आतार, ग्रामविकास अधिकारी नितीन नायकडे, डॉक्टर पंजाबराव कथे, रोटरी क्लब नारायणगाव व रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे पदाधिकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पालक, प्रेक्षक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तव तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तव तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हेतू ते करी अंतःकरणात तुझा तव चरणी भक्तीचा चरची आवड्या जीवा ती शक्ती शोणिता माझी ते मंत्र तुझा तो दिवे समर्थे तुझा.
नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा,
शिवाजी राजा, प्रभो शिवाजी राजा.
आणि करण्याचं काम मुक्ताई देवस्थान देखील त्यामध्ये आपला सहभाग नोंदवतो. म्हणून मुक्ताई देवस्थानचे पण सर्व संचालक आणि अध्यक्षापासून या ठिकाणी सगळ्यांचं कौतुक मी जिल्हा परिषद पुणे आणि शिक्षण विभाग पंचायत समिती जुन्नर सर्व शिक्षकगण ज्यांनी खूप कष्टाने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी प्रयत्नशील राहिले असे जे शिक्षक आहेत की घरामध्ये असणाऱ्या मुलांना जे खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद शाळा म्हटलं की दुय्यम पाहिलं जातं, कॉन्व्हेंट म्हटलं की खूप खूप म्हणजे खूपच त्यांना महत्व दिलं जातं, परंतु आमच्या मातीतले खरे कलाकार आणि खरंच त्यांना गरज आहे पुढे नेण्याची, ही प्रेरणा आपण या ठिकाणी घेतली पाहिजे आणि ती घेऊन विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम जेव्हा आमचे शिक्षक करतात आणि त्यांना या पटलावर आणतात, त्यामध्ये आज मनाला छेदून जाणारं आत्ताचा परफॉर्मन्स गाणारी
थोडा थोडं श्रेया गाढवे, श्रेया गाढवे.
श्रेया श्रेया गाढवे खरोखरच इतकी गोड, इतकी गुणी, मला तर वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ही आपली कन्या.